हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आम्ही चाललेलो आहे गावाला. बघा, रोशनी आहे, मी आहे, तिचे पप्पा आणि अजून दोन व्यक्ती येणार आहेत, ते पुढे तुम्हाला दिसतीलच. तर आम्ही चाललेलो आहे गावाला. आज आहे माझ्या मुलीचा birthday एकवीस नोव्हेंबरला आणि थोडा उशिरा येतात आहे व्हिडिओ. तर गावाला आम्ही चाललेलो आहे तिचा birthday पण करायला आणि अजून कुठे आम्ही जाणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत पुढे शेअर होणार आहे. तर बघा, भाऊजी आणि माझी मोठी बहीणसुद्धा आमच्यासोबत होते आणि आम्ही म्हटलं चला आता आपण जाणारच आहे एका ठिकाणी दर्शनासाठी, तर ते सुद्धा आमच्यासोबत होते आणि आम्ही आता चाललेलो आहेत गावाकडं. गावाकडं जाताना एक आनंद एक वेगळाच असतो. एक असं वाटतं रस्ता कधी संपेल आणि आपण गावाला कधी पोचेल, ही एक आशा असते मध्ये. आणि आपल्या मनामध्ये असतं की आपल्या आईवडिलांना भेटायसाठी किंवा आपल्या गावचं वातावरण खूप छान, म्हणजे अगदी मनाला प्रसन्न करण्यासारखं असतं आणि गावाला जाण्याची एक उत्सुकता असते ती काही वेगळीच असते. तर प्रवासामध्ये थोडं थोडं तुम्हाला मी शूट केलेलं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते. त्यानंतर आम्ही पुण्यामध्ये एक होल्ड घेतला. इथं माझ्या भावाचं गॅरेज आहे आणि तिथं रोशनीचा birthday होता, तर त्याने तिथंच celebration केलं, म्हणजे केक वगैरे आणला, तिथं केक कापला, त्यांच्याशी बोललो वगैरे, थोडा वेळ थांबलो तिथे आणि मग आम्ही तिथून पुढचा प्रवास आमचा चालू केला. कारण की घर जवळच आहे, पुण्यात आमचं आहे ते, पण आम्ही तिथं न जाता म्हटलं पहिलं आपण गावाला जाऊया, कारण की जे आम्ही जी योजना केली होती की जिथं जिथं जायचं आहे त्या त्या वेळात आम्हाला ती ते सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे त्यानंतर इथं पुढं आल्यानंतर थोडी पेटपूजा करून घेतली. रस्त्याच्या जवळच असे छोटे छोटे हॉटेल्स खूप छान असतात आणि तिथं म्हणजे आम्ही बसून म्हणजे येतानासुद्धा चपाती भाजी माझ्या बहिणीने आणली होती. इथंसुद्धा थोडी काय भाजी वगैरे आम्ही घेतली आणि जेवण इथं करून घेतलं. म्हणजे एकदा पेटपूजा झाल्यानंतर आपल्याला पुढचा प्रवास करायला अगदी टेन्शन नाही, काय नाही. त्यानंतर पेटपूजा झाल्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू झाला आणि कसं सगळे खेळीमेळीचं वातावरण असलं आणि सगळे सोबत असले ना तर प्रवाससुद्धा पटकन होऊन जातो. आम्ही आता पहिल्यांदा आलेलो आहे पालीमध्ये आणि पालीमध्ये दर्शन घेणार आहे आणि तिथून पुढे आम्ही गावी जाणार आहे. तर महाराष्ट्रातील पाली येथील khandoba मंदिर हे भगवान शिवाचे अवतार भगवान khandoba यांना समर्पित एक पवित्र स्थळ आहे.
सातारा जिल्ह्यातील वाईजवळ स्थित हे राज्यातील सहा प्रमुख khandoba तीर्थस्थळांपैकी एक आहे. हे मंदिर सुमारे पाचशे वर्षांपूर्वी बांधले गेले होते आणि पाली नावाच्या दूधवाल्याशी संबंधित असलेल्या पौराणिक कथेमुळे ते महत्त्वपूर्ण आहे. स्थानिक कथेनुसार हे मंदिर त्या ठिकाणी बांधले गेले जिथे भगवान khandoba एका भक्त पलई दुधाळदासाला दर्शन दिले होते. पूर्वी राजपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावाचे नाव तिच्या सन्मानार्थी पाली असं ठेवले गेले. तर बघा, आमचं दर्शन म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की मार्गशीर्ष महिना आहे आणि गर्दी वगैरे असेल, तर आम्ही आलो तेव्हा गर्दी काहीच नव्हती आणि पटकन आमचं दर्शन झालं. म्हटलं जिथं शूट आपल्याला करायला परवानगी आहे ते शूट तर आपण करूच, पण जिथे नाही तिथे तुम्हाला म्हणजे दाखवता येणार नाही. पण अनायसे आम्हाला तिथे एक दादा होते, त्यांनी मला हे शूट काढून दिले. त्यांनी सांगितलं की द्या मी देतो म्हणून. आणि तुम्हाला हे आतलं बघा खंडोबाचं आणि म्हाळसा बाणूचं दोघांचंही आपल्याला दर्शन इथे तुम्हाला करता येते. त्यानंतर तुम्हाला कळसाचं सुद्धा दर्शन मी म्हटलं घडवून देते, कारण की आपण आलेलो आहे ज्या ठिकाणी ते अत्यंत पवित्र आणि मला वाटते बऱ्याचशाच लोकांचं khandoba हे कुलदैवत आहे. तर आमचं दर्शन वगैरे चांगलं झालं. त्यानंतर म्हटलं चला प्रदक्षिणा वगैरे करावी आणि प्रदक्षिणा वगैरे करून मग म्हटलं आपण थोडा वेळ इथं बसावं आणि त्यानंतर म्हटलं आपण पुढच्या प प्रवासाला आपण चालू करावं. तर प्रदक्षिणा वगैरे केली. अक्षरशः ना प्रवास करताना बसून बसून खूप कंटाळा येतो आणि असं थोडंसं चाललं वगैरे की थोडं बरं वाटतं. तर इथं बघा मी प्रदक्षिणा केली. कधीही पालीत आलं तरी हे दृश्य ना अगदी मनमोहून टाकणारं असतं. अगदी पिवळा जरद असा भंडारा आणि आजूबाजूचा परिसर आणि आपल्या खंडोबाचा जो गजर असतो येळकोट येळकोट जय मल्हार, हे असं कानावर पडल्यानंतर खूप भारी वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं. आपल्या खंडेरायाचं दर्शन घेतल्यानंतर तर अजूनच छान वाटतं. वर्षाकाठी एकदा तरी का नाही आपल्या कुलदैवताचं दर्शन घेतलंच पाहिजे सहपरिवाराने आणि त्यांचा कुलधर्म कुलाचार हा केलाच पाहिजे. आमचं दर्शन वगैरे छान पार पडलं. त्यानंतर थोडंसं फोटो वगैरे आम्ही काय असेल ते घेतले इथे. आता आलोच आहे तर फोटोशूट तर झालंच पाहिजे. त्यानंतर फोटो वगैरे काढले आणि थोडा वेळ रेस्ट घेतला आणि आम्ही आता म्हटलं चला आता आपण पुढे आपण निघून जाऊया, कारण की या वेळेला काय होतं तर अंधार खूप लवकर पडतो थंडीच्या मोसममध्ये. तर पुढे म्हटलं आपल्याला जायचं आहे, तर पुढेसुद्धा मला आमच्या ग्रामदैवताचं दर्शन घ्यायचं होतं, पण अंधार लगेच पडल्यामुळं ते सुद्धा मला पॉसिबल झालं नाही. आणि पालीचं दर्शन झाल्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू झाला. तर आम्ही जेव्हा पालीत आलेलो तेव्हाच पाच साडेपाच वाजले होते आणि म्हटलं आपल्याला पुढेसुद्धा आपल्याला जायचं, कारण की इथून जे माझ्या माहेरचं घर आहे माझ्या पप्पांचं, तिथं अंतर आणि पालीचं अंतर पाऊण तासाचं अंतर आहे. म्हणजे बाईकने आला तर अजून थोडं लवकरच याल. आणि बघा आता आम्ही फायनली घरी येऊन पोचलो. घरी आल्यानंतर अंधार बघा किती पडला आहे आणि आपल्याला असं वाटतं ना की रात्रीच्या नऊ साडेनऊ वाजल्यासारखं. सहा सातलाच अंधार एवढा पडतो, अगदी गडद अंधार एकदम पडून जातो. तर घरी आल्यानंतर असं खूप रिलॅक्स वाटलं आणि मग म्हटलं चला फ्रेश वगैरे व्हावं. तर घरी बघा काय काय चाललं आहे तुम्हाला मी दाखवते. कारण की नातीचा birthday असल्याकारणाने दोन्ही आज्या आणि मावशी तिची जेवणाचं क कार्यक्रम चाललेला आहे आणि त्यांचं चाललं होतं की आपण हॉटेललाच जाऊ, म्हणजे आम्ही तिथंच थांबतो आणि आई पप्पा तिकडून येतील म्हणून. पण मार्गशीर्ष महिना असल्याकारणाने म्हटलं नको आपण बाहेर जेवायला, कारण की नॉनव्हेजचं वगैरे सगळं हात बोट इकडे तिकडे लागतं. त्यामुळे म्हटलं घरीच आपण कार्यक्रम जो काय आहे तो घरीच करू साध्या पद्धतीत. तर इथं त्यांचं आपला चाललेलं आहे जेवण स्वयंपाक वगैरे बनवणं. पप्पा बसलेत आपले फोनवर बोलत. आणि तुम्हाला मी ह्याच्या अगोदर पण इथं आल्यानंतर तुम्हाला दाखवलेलं आहे घर कसं आहे ते. आणि त्यानंतर आमचं जेवण स्वयंपाक वगैरे झाला आणि मग आम्ही birthday celebration करायला घेतलं. तर एकवीस नोव्हेंबर माझ्या मुलीचा birthday असतो आणि बावीस नोव्हेंबर माझ्या मावस भावजचा birthday असतो, तेवीस नोव्हेंबर माझ्या भावाचा birthday असतो आणि चोवीस नोव्हेंबर माझा birthday असतो. तर आता बघा सगळे लाईनीतच birthday आहेत, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल पुढं जाऊन की केक बघितल्यानंतर एवढे केक का आणलेले आहेत. तर रोशनीसाठी आम्हीसुद्धा केक घेऊन आलेलो आहे आणि ते त्याच्या बाबांनी आणि मामानंसुद्धा केक घेऊन आलेला आहे. आणि म्हटलं चला आलेलोच आहे तर दुसऱ्या दिवशी आम्ही थांबणार नाही आहोत. तर भावजाईचा त्या मावस भावजाईचा माझ्या birthday होता, तर म्हटलं चला याच वेळेला आपण birthday तिचा पण celebration करून घ्यावं, कारण दुसऱ्या दिवशी आम्ही नसणार आहोत म्हणून. तर तिचा छानपैकी असं बघा रोशनीचा अगोदर करून घेतला birthday, सगळ्यांनी ओवाळलं. तर अशा रीतीने birthday celebration झालं, जेवण वगैरे झालं. त्यानंतर आता उद्या आम्ही कुठे जाणार आहोत ते उद्याच्या तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. तर तुम्ही उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आजच्या व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.